हिंदू जनजागृती समितीच्या नेतृत्वाखाली दापोली शहरात आज सात डिसेंबरला लव जिहादच्या घटनांना आळा घालण्यासाठी हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं जनजागृती मोर्चा काढण्यात आला. दापोली शहरातील मुख्य मार्गावरून निघालेल्या ह्या मोर्चात मोठ्या संख्येनं नागरिक, विविध हिंदुत्ववादी संघटनांचे प्रतिनिधी आणि महिला सहभागी झाल्या होत्या. दापोली येथे केळसकर नाका येथे हिंदू जनजागृती समितीच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी हिंदू जनजागृती समितीचे डॉक्टर हेमंत चाळके यांनी शासनाला सांगितलं की येत्या हिवाळी अधिवेशनात लव जिहाद विरोधी कायदा संमत करण्याची मागणी केली आहे. याबाबतचं एक निवेदन नायब तहसीलदार सुनील एलवे यांनाही देण्यात आलं. या मोर्चात नितीन सावंत, जया साळवी, नगरसेविका दापोली, श्रीराम इदाते, भाजप उत्तर रत्नागिरी जिल्हा उपाध्यक्ष परेश गुजराती, हिंदू जनजागृती समिती, अपर्णा कुलकर्णी, सदस्य हिंदू विधिज्ञ परिषद, दिनेश कडव, सनातन संस्था इत्यादी ह्या मोर्चामध्ये सहभागी झालेले होते. तेजस बोरगरे, Kokan katta news, दापोली, रत्नागिरी.
पासून होणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये लव जिहाद हा कायदा संमत व्हावा या निमित्तानं आज संपूर्ण महाराष्ट्रभर हिंदू जनजागृतीच्या वतीनं आंदोलन चालू आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की हा कायदा उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेश या दोन्ही राज्यांमध्ये, या दोन्ही हिंदुत्ववादी राज्यांमध्ये हा कायदा लागू झालेला आहे आणि आम्हा सर्व हिंदू बांधवांची ही अपेक्षा आहे की हे सरकार सुद्धा हिंदुत्ववादी सरकार आहे, अशा पद्धतीनेच आम्ही या सरकारकडे बघतो. आणि आपल्याला माहिती आहे लव जिहाद हा विषय काय पूर्ण महाराष्ट्रासाठीच नाही आहे, हा संपूर्ण देशभर चालू असलेला विषय आहे.
जया अजय साळवी, दापोली. हिंदू समाज म्हणून आज आपण हिंदू जनजागृती समितीने जो लव जिहाद विरोधी कायदा होण्यासाठी आज आंदोलन छेडलेलं आहे आणि असे आंदोलन आपण कायमच करत आहोत. फक्त ह्या आंदोलनातून सरकारला एकच निवेदन दिलेलं आहे की बाबा लव जिहाद विरोधात कायदा करा आणि आपल्या हिंदू मुलींना मुलींचं आयुष्य सुरक्षित ठेवा. आज शिवाजी महाराजांच्या राज्यात म्हणजे जिथे महाराज राजा असते तर अशी कायदे करायची वेळ आलीच नसती, कारण आज कोणत्याच घरची मुलगी, कोणत्याही वयाची महिला सुरक्षित नाहीये. तर ह्या सुरक्षिततेसाठी हा कायदा करणं खूप गरजेचं आहे.
नमस्कार. देशभरामध्ये सध्या लव जिहाद ही एक समस्या झालेली आहे. छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये आज अ, मुली सुरक्षित नाहीत. असंख्य घटना लव जिहादच्या घडलेल्या आपण रोज वाचतोय, टी व्हीवर बघतोय आणि या घटना थांबणं गरजेचं आहे. त्यासाठी शासनानं उत्तर प्रदेश, गुजरात यासारख्या राज्यांमध्ये जे जसे कायदे झाले तसे कायदे आपल्या महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा होणं गरजेचं आहे.